माननीय विजू भाऊ यांच्या चिंतन सोहळ्याला उपस्थित असलेले हरिभक्त परायण कर महाराज व्यासपीठावरील आलेले सर्व तालुक्यामधून सन्मान सर्व प्रतिष्ठित नगरसेवक पदाधिकारी तालुका अध्यक्ष आणि सर्व पक्षाचे आलेले माझे ज्येष्ठ नेते बिजू भाऊला शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या सर्व तमाम माझ्या माता भगिनी सर्व ग्रामस्थ आणि बिजू सातत्याने प्रेम देणारे आलेले सर्व माझे युवक मित्रांनो आणि पत्रकार आपण सर्वजण प्रभू रामाचे भक्त आहोत प्रत्येक युगामध्ये एक असा व्यक्ती जन्माला येतो ज्याचा जन्माला यायचा उद्देश आपला आपला परमेश्वर ठरवतो प्रभू रामाचा जन्म झाला रावणाचा आणि राक्षसाचा वध करण्यासाठी आणि विशेषतः पारनेर तालुक्यामध्ये अनेक असे महापुरुष आहेत ज्यांचा या धर्तीवर येण्याचा उद्देश वेगळा वेगळा राहिला आपले सर्वांचे लाडके असे महाराष्ट्र भूषण माननीय अण्णा हजारींचा जन्म या तालुक्यामध्ये झाला आणि त्यांचा या धर्तीवर येण्याचा उद्देश भ्रष्टाचार मुक्त भारत याची सुरुवात अण्णांनी केली आणि एक पारनेर तालुक्यातल्या राळेगन सिद्धी गावामधून ज्या राळेगन सिद्धीला कदाचित कोणी ओळखलंही नसेल देशामध्ये अशा एका राळेगन सिद्धी गावामधून निघणारा प्रामाणिक माजी सैनिक या देशाच सरकार उघडून फेकू शकत हे या पालनेर तालुक्याने देशाला दाखवून दिलं मी तुम्हाला एकच गोष्ट आवडून सांगतो पालनेर तालुक्यामध्ये घडणारा प्रत्येक गोष्टी मागच्या पाच वर्षामध्ये सर्वसामान्याला झालेला त्रास मागच्या साडेचार वर्षामध्ये युवकांची झालेली हेळसांड मागच्या साडेचार वर्षामध्ये सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये निर्माण झालेली हरकत असं सगळ्या गोष्टींचा जर एकत्रीकरण करण्यात आलं तर या सगळ्या गोष्टींच्या त्रासाला कंटाळून प्रत्येकाच्या अश्रू आणि प्रत्येकाचा निघालेला आश्रू पुसण्याच काम आणि त्या कामासाठी या धर्तीवर जन्माला या पारनेर तालुक्यामध्ये जन्माला आलेला माणूस हा विजू आवती आहे <प्राणी> तालुक्यामध्ये काय चाललं होतं सगळ्यांना माहिती आहे मी पारनेर तालुक्याला आवर्जून सांगतो की आज जो आवाज विजू आवतीने उठवला या एका आवाजामुळं आज आपल्या तालुक्याच्या पुढच्या पंचवीस वर्षाची भविष्याची पिढी ही चुकी झाली <प्रावा> सहन करण जितक अन्याय करण हे चुकीचं आहे त्यापेक्षा अन्याय सहन करणं त्यापेक्षा मोठा पाप आहे अन्याय करणारा अन्याय करत राहतो पण अन्याय सहन न करता घोर गरिबांसाठी आवाज उठवणं आणि तालुक्याची खरी वास्तविकता सर्वसामान्य लोकांना होणारा त्रास हा समाजापुढे आणून त्या आवाजाच्या विरोधात सत्ते बरोबर चापलुशी करून आपले पद टिकवणं हे कोणी करू शकते पण आपलं पद बाजूला काढून विरोधात सर्वसामान्यांचा आवाज उठवण्यासाठी हिंमत लागते आणि ती हिंमत सोहळा मी या पारनेरच्या या व्यासपीठाहून विजूला शब्द देतो लोकसभा निवडणूक तर आहेच म्हणून नाही या पारनेर नगरपंचायतीला पिण्याचं पाणी चोवीस तासासाठी आज बिजूच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी लोकसभेला खासदार झाल्यानंतर पहिल्या महिन्यामध्ये नारळ फोडाला येणार yeah! आणि या तालुक्याला माहिती आहे की विखे पाटील परिवाराने एकदा शब्द दिला तर तो, तो पूर्णच करतात हे प्रत्येकाला पाहिजे आपण एक तर शब्द देत नाही आणि शब्द दिला तर तो, तो पूर्ण करतो असा एक शब्द मी स्वतःला पण दिलाय पण तो काय सगळ्यांसमोर नाही तो शब्द पूर्ण होईल चार जून आणि तो चार जून ला तो शब्द पूर्ण झाल्यानंतर सभा तालुक्यामध्ये तुम्ही अजिबात काळजी करू नका संयमाने घ्या हे सगळ्यात गरजेचं आहे मुलांना मी विनंती करेन या सगळ्या राजकीय स्पर्धेमध्ये प्रत्येक मुलाचा जीव फार महत्वाचा आहे कोण खासदार होतं कोण आमदार होतं कोण जिल्हा निवडून येतं कोण नगरसेवक येतं यासाठी वादविवाद करून आपला प्राण किंवा आपलं आयुष्य गमवू नका कारण की प्रत्येक मुलगा हा आपल्या आई वडिलांसाठी महत्वाचा असतो <Glass> नेत्यांसाठी आपलं सर्वस्व पणाला लावून काय मिळतं हे विचारा त्यामुळं राजकारण आपल्या जागेवर आपला प्रपंच आपल्या जागेवर कोणीही व्यक्तीने आज या आयुष्य चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने मी तुलाही सांगतो तुलाही सांगतो की आपल्या युवकांना एवढं सांगायचं माझं राजकारण सांभाळा पण आपल्या घराचा प्रपंच सांभाळून माझं राजकारण सांभाळा प्रत्येक मुलगा जेव्हा किंवा मुलगी जेव्हा जन्माला येते आई वडिलांचा आधार पहिला तिने बनला पाहिजे जो युवक आपल्या आई वडिलांचा आधार नाही जो युवक आपल्या बहिणीचा आधार नाही तो कुठल्याच नेताचा आधार होऊ शकत नाही आणि म्हणून पहिलं आपल्या घरच्यांची काळजी घ्या आमची काळजी घ्यायला परमेश्वर आणि मायबाप जंत आहे तुम्ही आहातच तुमचं प्रेम गर्दीच आहे पण वाद न घालता संयम आले शांतते आता विजू माझ्याकडे आलाय आम्ही आता चर्चा करून हळूहळू हळू कारण मी अनेक गोष्टी सांगणार छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलंय राजकारण हे मी काव्यानीच करावलं आणि आपण गरिबी काव्यानीच अजून तालुक्याला वेगळ्या राजकीय परिस्थितीची सवय होती पण अजून तरी समोर समोर कडी उभे नव्हते आता, आता समोरही एक जण उभा आहे मी उभा आहे अजून त्यांना माझा अनुभव यायला वेळ लागेल अनुभव आल्यानंतर हळूहळू लक्षात येईल काय चाललंय अजून भरपूर मोठा प्रवास आहे अठ्ठावीस दिवस आहे मला फक्त दोनच दिवस पुरेसे होतात अठ्ठावीस <laughs> दिवस भरपूर मिळाले परमेश्वराच्या कृपेनी आणि म्हणून आजच्या या आयुष्य चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने ते कीर्तन झालं आणि सगळ्यात मोठं वाक्य देणं लिहिलेलं आहे हे प्रभू श्री रामाचं मंदिर आणि जे प्रभू श्री रामाची पूर्ण कृती या प्लेस बोर्ड आहे मी तुम्हाला सांगतो जो रामाचा नाही तो कोणाच्या कामाचा नाही आणि म्हणून आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली वर्ष वर्षाची प्रतीक्षा आणि आपला समाज एकग्रतेच्या दिशेने जात आहे आणि म्हणून जो राम को लाए हैं, हम उनको लाएंगे। जो राम को लाए हैं है। जो राम को लाए हैं है। जय हिंद जय जाह महाराष्ट्र जय श्री राम धन्यवाद दादा